विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदारांचं मुंबईत धरणे आंदोलन सुरू आहे. तर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यामध्ये आदिवासी संघटना आक्रमक झाल्या आहेत. मुंबई नाशिक महामार्गावर आदिवासी संघटनांनी रास्ता रोको केलाय. रस्त्यावर उतरत मुंबई नाशिक महामार्ग आदिवासी बांधवांनी रोखला आहे. नाशिकमधील अनेक आदिवासी संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Nashik.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो आदिवासींचा बळी घेणारा, आदिवासींवरती घाला घालणारा आणि आदिवासींवरती जो अन्यायकारक काढणारा जो GR आहे, धनगड आणि धनगर असल्याचा काढण्यासाठी जी विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली ती तात्काळ बरखास्त करावी. आणि आमची आदिवासी मुलं पेसाच्या नियुक्तीसाठी वनवन भटकतात, मंत्रालयात ते अजूनही तिथं आंदोलन चालू त्यांचं, त्या मुलांना नियुक्ती आदेश तात्काळ द्यावी. कारण मुख्यमंत्र्यांना आम्ही दोन वेळेस भेटायला गेलो, मुख्यमंत्र्यांनी आदिवासी शिष्टमंडळाला वेळ नाही दिला. त्यांना धनगरांना भेटायला वेळ आहे पण आदिवासींना भेटायला वेळ नाही. त्यामुळे आज रस्त्यावरती येण्याची पाळी आलेली आहे. आज आदिवासी समाज राज्यभर लाखोच्या संख्येने रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करतोय. जर या रास्ता रोको आंदोलनाची जर दखल या मिंदे फसून अजितांना घेतली नाही आणि जर तो GR Dhangad आणि धनगर रस्त्याचा काढायचा प्रयत्न केला तर रात्रीतून त्या मागच इशारा दिलेला आहे, आदिवासी भागातून रेल्वे लोह मार्ग गेलेले आहेत, त्या रात्रीतून ते रेल्वे पटरा उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आदिवासी भागातलं पाणी मुंबई आणि मराठवाड्याला गेलेले, त्या रात्रीतून नळकांड्या फोडून आम्ही ते पाणी बंद करू. त्याचसोबत आदिवासी भागात समृद्धी गेलेलं आहे मुंबई आणि नागपूरला, त्या समृद्धीचंही जे जिथं ते पूल आहे ते पूल रात्रीतून उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आदिवासी जमातीमध्ये धनगरांना कदापि आरक्षण देता येत नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्याचसोबत ओराव जी आदिवासी जमात आहे तिची उपजमात धांगड आहे, धांगड मराठीत म्हणतात त्याला, धनगड असं इंग्लिशमध्ये म्हणतात, पण त्या शब्दाचा विपर्यास तो नालायक पुतळा असलेला तो पडवळकर मेंढरू आहे, त्यांनी धनगर आणि धनगड असल्याचा GR काढण्यासाठी आंदोलन केले, मोर्चे केले. तुम्ही किती मोर्चे आंदोलन करा तरी तुम्हाला आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधी तुम्हाला आदिवासी आरक्षण मिळू देणार नाही. मरण आलं तरी चालेल पण आदिवासी समाजात धनगरांना आरक्षण मिळू देणार नाही, कारण ते आमचं हक्काचं आहे. तुम्ही भिकारल्यासारखे आमच्याकडे भीक मागायचा प्रयत्न करतात, आमच्या ताटातलं तुम्ही खाण्याचा प्रयत्न करतात, चोरण्याचा प्रयत्न, तुम्ही चोरटे आणि भिकारडे ही तुमची लायकी आणि अवकात आहे. जर पडवळकर मध्ये ताकद आणि हिंमत आहे माझ्यासोबत डिबेट करायचं, तू धनगर जात आणि आम्हीची खरी आदिवासी जमात ही सिद्ध करून देईल. तुझ्या जर धमक आहे, आज या माध्यमातून इशारा आहे, डिबेटला तू तयार हो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे या सरकारचं करायचं काय? आदिवासी आरक्षणाचा.